आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. ओ आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे, ओ तुझे नाव आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे. तुझे सगुण रूप विराजे, ओ तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिते सनमुनी राजे. गुण गाते वेदशास्त्रेही, गुण गाते वेदशास्त्रेही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही अनाथ दीन भिकारी, दीन भिकारी, तू समर्थ प्रभू अधिकारी. आम्ही पतित पातकी भारी, पातकी भारी, तू पावन भव संसारी. तू पर्वत आम्ही रजराई, तू पर्वत आम्ही रजराई, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ. आम्ही विषय ढेकळी खाऊ, आम्ही विषय ढेकळी खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ. आम्ही रांगू तू उभी राहू, आम्ही रांगू तू उभी राहू, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही केवळ जडमूढ प्राणी, जडमूढ प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी. फटबोबडी आमची वाणी, फटबोबडी आमची वाणी, तू वधू नको आमच्या वाणी, तू वधू नको आमच्या वाणी. आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चातक तुझविन कष्टी, तुझविन कष्टी, तू करी कृपामृतवृष्टी. म्हणे विष्णू दास धरी पोटी, दास धरी पोटी, अपराध आमचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. ओ आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे, ओ तुझे नाव आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे.
तुझे सगुण रूप विराजे, तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिते सनमुनी राजे. गुणगाते वेदशास्त्रेही, गुणगाते वेदशास्त्रेही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही अनाथ दीन भिकारी, दीन भिकारी, तू समर्थ प्रभू अधिकारी. आम्ही पतित पातकी भारी, पातकी भारी, तू पावन भव संसारी. तू पर्वत आम्ही रजराई, तू पर्वत आम्ही रजराई, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ. आम्ही विषय ढेकळी खाऊ, आम्ही विषय ढेकळी खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ. आम्ही रांगू तू उभी राहू, आम्ही रांगू तू उभी राहू, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही केवळ जडमूढ प्राणी, जडमूढ प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी. फटबोबडी आमुची वाणी, फटबोबडी आमुची वाणी, तू वधू नको आमच्या वाणी, तू वधू नको आमच्या वाणी. आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चातक तुझविन कष्टी, तुझविन कष्टी, तू करी कृपामृतवृष्टी. म्हणे विष्णू दास धरी पोटी, दास धरी पोटी, अपराध आमचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई.